ती खरं तर वैतागलीच होती. काय आयुष्य होतं तिचं. बाहेरून खूप चकचकीत, छान, अगदी मस्तच. पुण्यासारख्या ठिकाणी मोठा प्रशस्त फ्लॅट, दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी. मुलगा 24 वर्षाचा, प्रेमळ, मायाळू, आईची काळजी घेणारा, नुकताच जॉबला लागला होता. आणि मुलगी तिच्यासारखीच सुंदर, डॉक्टर होण्याची स्वप्न बघत होती. अर्थात तेवढी मेहनत घेतही होती. नवरा होता मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर. घरी गाडी वगैरे, अगदी सुखवस्तू, हेवा वाटावे असे सगळं. पण दिसतं तसं नसतं हो. काय करावं मग, वैताग कसला. बाहेरून चकचकीत दिसणारा संसार आतून किती पोखरला आहे हे तिला कुणाला सांगता येत नव्हतं. गेली जवळजवळ 18 वर्षे हसऱ्या मुखवट्याआड ती सगळं लपवत आली होती. ती म्हणजे प्रतिमा. वय असेल साधारण 45. दिसायला अगदी सुंदर म्हणावी अशीच. रोज आपल्या सजवलेल्या घराकडे बघून ती फक्त स्वतःच खोटं समाधान करून घ्यायची. बऱ्यापैकी लवकर म्हणजे 20व्या वर्षी ती कुमारी प्रतिमाची सौ प्रतिमा झाली. निसर्गनियमाप्रमाणे 5 वर्षाच्या अंतरात सुमेध आणि सुनीतीचा जन्म झाला. प्रतिमा खुश होती. तिचं जग होतं फक्त नवरा, मुलं आणि घरसंसार. लग्नानंतर काही वर्षातच प्रतिमाच्या हे लक्षात आलं होतं की आपला नवरा स्त्रियांच्या बाबतीत थोडा वेगळा आहे. सुरुवातीला घरात काम करणाऱ्या पारूवरून तिला काही गोष्टी खटकायच्या. तेव्हा ते गावाकडे राहत होते. घरात सासू सासरे, दीर सगळेच असायचे. शेखर प्रतिमाचा नवरा घरात मोठा होता. शहरात नोकरी करून गावाकडे पैसे पाठवायचा. त्यामुळे त्याचा रुबाब काही औरच होता. धाकटी भावंडं फारशी शिकली नव्हती. शेतीकामात असल्याने जो मान शेखरला मिळायचा तो बाकीच्यांच्या वाट्याला फारसा यायचा नाही. पैशाची जादूच वेगळी. त्यात पहिल्यापासून शेखर शहरात एकटाच राहायचा. मन की मर्जी असंच त्याचं वागणं होतं. विचारायला कोणी नाही. माणूस सवयीचा गुलाम असतो आणि हे शेखरच्या बाबतीत झालं. अधेमधे तो गावाकडे यायचा तेव्हा त्याच्या आईला त्याच्या वागण्याला बदल जाणवायला लागला. बायकांच्या बाबतीतील त्याचं बदललेलं वर्तन पाहून त्यांनी शेखरच्या लग्नाचा निर्णय घेतला आणि प्रतिमा त्या घरात आली. सुरुवातीला नव्याचे 9 दिवस छान गेले. शेखरही बरा वागत होता. पण पुन्हा बे एके बे सुरूच झालं. प्रतिमाला कोणी काही सांगितलं नाही. सुरुवातीच्या काही वर्षामध्ये मुलं, एकत्र कुटुंबाचा मोठा पसारा यात तिच्या फारसं लक्षात आलं नाही आणि आलं असलं तरी तिने ते फारसं मनावर घेतलं नाही. जेव्हा सुनीतीचा जन्म झाला तेव्हा सुमेध 5 वर्षाचा झाला होता. एकदा शेखर गावाकडे आला तेव्हा प्रतिमाने विषय काढला. अहो, सुमेध मोठा झालाय आता. हो, होणारच की, त्यात काय वेगळं सांगते आहेस? तसं नाही हो, त्याला शाळेत घालायला हवं ना. हं, बरोबर आहे. मी बोललो शाळेत उद्याच त्याला नेऊन बसवतो. इथल्या शाळेत घालायचं त्याला. मग? एक भुवई उंचवून शेखरने तिच्याकडे पाहिलं. नाही, मला वाटतंय शहरातल्या शाळेत गेला तर छान प्रगती होईल. खूप हुशार आहे हो.
तो. वेडी आहेस का? तिकडं खर्च किती जास्त असतो. तुला काय कळणार म्हणा. तुमचं बरोबर आहे. पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी अगदी काटकसरीमध्ये घर चालवेन. एवढं सोपं नाहीये बाई शहरात राहणं. आणि तुला कुठं सवय आहे? छे, नाहीच जमणार. सुरुवातीला होईल थोडा त्रास, पण मी जमेन हो. आणि तुम्ही तरी किती दिवस बाहेरच खाणार? उलट मी आल्यावर कितीतरी खर्च वाचेल. शिवाय मी पण करेन की काहीतरी. तुम्ही नका काळजी करू. मोठ्या निर्धाराने प्रतिमाने आता मनातलं शेखरला सांगून टाकलं. बरं पाहू, असं म्हणत शेखर तो विषय तिथेच संपवला. पारूबरोबर त्याला बघितल्यापासून प्रतिमा खूप अस्वस्थ झाली होती. आता काहीही झालं तरी नवऱ्यापासून दूर राहण्यामध्ये धोका आहे हे तिला कळून चुकलं होतं. या बाबतीत घरातील कोणीच काहीच बोलत नसल्याने तिची कोंडी झाली होती. खूप हिंमत करून तिनं सासूबाईंकडे पारूचा विषय काढला आणि आपल्या शहरात जाण्याच्या मनसुब्याबद्दलही तिने त्यांना सांगितले. प्रतिमा, खरं तर मला माफ कर. त्याच्या या सवयीची आम्हाला तुमच्या लग्नाआधीपासून कल्पना होती. पण पैशांची गरज खूप वाईट असते. आम्ही हतबल होतो. कुटुंबाचा एवढा मोठा गाडा आम्हाला ढकलणं केवळ अशक्य होतं. त्याचवेळी शेखरला शहरात नोकरी लागली आणि आमची गरज काही प्रमाणात का होईना भागायला लागली. त्याच्या या सवयीची कुणकुण लागल्यावर आम्ही लगेच त्याचं लग्न केलं. वाटत होतं आता तो सुधारेल, पण तसं तर काही घडलं नाही. तुझ्या नशिबात हेच होतं गं. कोण काय करणार? पण आता तू जा त्याच्याबरोबर. मुलामध्ये रमला तर या वाईट सवयी सुटतील कदाचित. सासूबाईंनी पदराने डोळे पुसले आणि त्यांच्या आयुष्यातला प्रतिमासोबतच्या पहिल्या आणि शेवटच्या दीर्घ संवादाला पूर्णविराम दिला. प्रतिमा अवाक होऊन फक्त पाहत राहिली. त्यांच्या बोलण्याचा काही काळ तिला अर्थच लागला नाही. आणि जेव्हा सगळं लक्षात आलं होतं तेव्हा आपण पूर्ण फसविले गेलो आहोत याची तिला जाणीव झाली. अगदी संताप संताप झाला तिचा. सासूसासरेबरोबर घरातल्या प्रत्येकाचा तिला प्रचंड राग आला. स्वतःच्या जीवनात पैशासाठी कोणी इतकं हतबल असू शकतं की? जाणूनबुजून एक मुलीचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद करताना यांना काहीच वाटू नये. तिची कानशील प्रचंड गरम झाली होती. डोळ्यातून पाण्याचा ओघ वाहत होता. डोकं बधीर आणि मन सुन्न झालं होतं. सगळंच काही समजण्यापलीकडचं होतं. किती वेळ ती तशी बसून होती देव जाणे. सुनीतीच्या रडण्याने ती भानावर आली. अगदी मोठा हंबरडा फोडून रडावे असं तिला वाटलं, पण तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. घरातली कामं उरकून रात्री ती अंथरुणावर पडली तेव्हा काही गोष्टी तिच्या लक्षात यायला लागल्या. शहरात तिला नेण्याची टाळाटाळ करणारा शेखर तिला आठवला. 15-15 दिवसांनी भेटूनसुद्धा कुठलीच ओढ न वाटणारा शेखर तिला आठवला. आणि शेवटी पारूबरोबर तोंडात पदराचा बोळा कोंबून ती गदगदून रडायला लागली. बराच वेळ गेला. प्रतिमा एकदम उठली. अवघ्या 6 महिन्यांच्या सुनीतीला आणि झोपलेल्या सुमेधाला तिनं उचलून घेतलं. घराचा मुख्य दरवाजा उघडून ती बाहेर आली आणि गावाबाहेरचा रस्ता धरला. मिट्ट अंधाराची आणि कर्कश ओरडणाऱ्या रातकिड्यांची तिला जाणीवसुद्धा नव्हती. जागा झालेल्या सुमेधाला काय कळणार? आई सोबत आहे एवढंच त्या लेकराला समजत होतं.
चालता चालता प्रतिमा गावाबाहेरच्या विहिरीजवळ आली. तिनं विहिरीत डोकावून पाहिलं. काहीच दिसत नव्हतं. फक्त एक पोकळी, अंधाराने व्यापलेली. एक उडी आणि मग कायमची सुटका. तेवढ्यात "आई" एवढंच सुमेधची हाक तिच्या कानावर पडली आणि अचानक प्रतिमा भानावर आली. काय करत होते मी? तिचे तळवे पूर्ण घामाने भिजले होते. तटतटलेली छाती दुधाने भरली होती. आता मात्र प्रतिमाने मोठा हंबरडा फोडला. दोन्ही लेकरांना जवळ घेऊन ती आर्तपणे रडत होती. घाबरलेल्या सुमेधला तिनं आणखी जवळ घेतलं. एक कूस रिकामी करून सुनीतीला पदराखाली घेतलं आणि एकदम तिच्याही नकळत एक समाधानाचा सुस्कारा सोडला. थोडी शांत झालेली प्रतिमा स्वतःच्याच विचाराने भयभीत झाली. काय करणार होते मी? माझी कोवळी लेकरं, त्यांचा काय दोष? देवा, मला माफ कर. तिनं दोघांना कुशीत घेतलं आणि घराचा रस्ता धरला. अजूनही सगळीकडे शांतता होती. ती बाहेर गेलेली कुणाच्या साधं लक्षातही आलं नव्हतं. सकाळी लवकर उठून प्रतिमाने प्रथम स्वतःचे आवरले. सामानाच्या दोन बॅग्स रात्रीच तयार ठेवल्या होत्या. सासू-सासरे आणि देवाला नमस्कार करून तिनं स्टेशनचा रस्ता धरला. तिला अडवण्याची किंवा काही विचारण्याची कोणाचीही हिंमत नाही झाली. कुठून एवढं बळ तिच्यात आलं हे तिलाही कळलं नाही. स्टेशनवरच्या बूथवरून तिनं नवऱ्याच्या ऑफिसचा नंबर फिरवला. पलीकडून शेखरचा हॅलो ऐकल्यावर, "मी येते आहे. 2 वाजता स्टेशनवर या." एवढं बोलून तिनं फोन कट केला आणि समोरच लागलेल्या सोलापूर-पुणे गाडीत ती बसली. त्यावेळी तिला इतकी जास्त खात्री होती की नवरा स्टेशनवर येणार आणि झालंही तसंच. तिच्या शब्दातच इतका ठामपणा होता की शेखर दुसरा कुठलाही विचार करू शकला नाही. त्यानंतर प्रतिमाचा अगदी छोट्या घरातला संसार सुरू झाला. सुमेधचे नाव जवळच्याच प्रायमरी शाळेत दाखल केले. हळूहळू त्या कळाहीन घराला एक आकार आला. प्रतिमाने शेखरला एकही प्रश्न विचारला नाही. कारण आधी शहरात तिला तिचे बस्तान पक्के करणे गरजेचे होते. शेखरच्या नाराजीकडे तिने पूर्ण दुर्लक्ष केले. नवरा म्हणून तिचे त्याच्याबद्दलचे प्रेम केव्हाच आटून गेले होते. पण मुलांना वडिलांची गरज लागणार याची तिला मनोमन खात्री होती. त्यामुळे सगळ्या मानसन्मानाच्या कल्पना तिने बस्तानात गुंडाळून ठेवल्या होत्या. आता मुलांसाठी जगायचे कसं, काय याचा विचार नव्हता. पण तिचे ध्येय निश्चित होते. सुमेध शाळेत रमला. मुळात हुशार असलेल्या सुमेधने खूप प्रगती केली. सुनीतीलाही प्रतिमाने शाळेत घातले. शेखर महिन्याला ठराविक रक्कम काढून तिला देत होता. त्यापलीकडे त्याचे काय चालते याच्याशी तिला मुळीच घेणेदेणे नव्हते. थोड्या रकमेतून तिने काटकसर करून बरीच मोठी बचत केली. वर्षे हळूहळू जात होती. शेखरची बाहेरची लफडी चालूच होती. कसलीही शरम किंवा थोडाही अपराधीभाव त्याच्या ठायी नव्हता. प्रतिमानेसुद्धा त्याला कुठल्याही पद्धतीने अडवण्याचा प्रयत्न केला नाही. आता शेखरलाही बऱ्यापैकी पैसा मिळू लागला होता. प्रतिमा त्याच्या कुठल्याच गोष्टीच्या आड येत नसल्याने तिला पैसे देताना त्याने मुळीच हात आखडता घेतला नाही. एका छोट्या घरातून सुरू झालेला त्याचा संसार आता मोठ्या 3 BHK फ्लॅटमध्ये स्थिरावला होता. मोठी गाडी आणि सगळ्या सुखवस्तू, गरजा तिथे होत्या. प्रतिमाने घर खूप छान सजवले होते.
तिचे आणि शेखरचे गरजेपुरते बोलणे होत असे. मुले जशी मोठी होत होती तशी शहाणी पण झाली. काही गोष्टी न सांगताच त्यांना कळत होत्याच. तसा म्हणायला तो संसार दोघांचा होता, पण खरं प्रतिमाला माहीत होतं, तो फक्त तिच्या एकटीचा संसार होता. सुमेध इंजिनियर झाला, नोकरीला लागला. सुनीतीला MBBSला ॲडमिशन मिळाली. दरम्यान प्रतिमाने स्वतःचे शिक्षण पूर्ण केले. शिवणकाम शिकून त्यात प्रगती केली. नवरा महिन्याला जे पैसे देत होता ते तिने कधीही नाकारले नाहीत. त्याच पैशातून स्वतःचे छोटेसे बुटीक सुरू केले. समाजात स्वतःचे स्थान निर्माण करताना तिने तिच्या घराच्या स्थानाला अजिबात धक्का लागू दिला नाही. जवळजवळ 18 वर्षांपूर्वी ज्या कारणासाठी तिने गाव सोडून शहर जवळ केले होते ते म्हणजे मुलांना असणारी वडिलांची गरज. स्वतःची मानसिक कुचंबणा सहन करून तिने दोन संस्कारक्षम आयुष्य घडवली. मुलांचे आनंदी आणि आत्मविश्वासाने भरलेले चेहरे बघताना तिला स्वतःचा अभिमान वाटत होता. खरंच प्रतिमाचा प्रवास खूप खडतर होता. कितीतरी रात्री ती झोपली नसेल. तिचा स्वाभिमान तो तर केव्हाच जळून खाक झाला होता. तिनं घेतलेला निर्णय चुकला का? कदाचित काहींना हे पटणार नाही, पण प्रतिमेचे आयुष्य तर केव्हाच जगण्यासाठी म्हणून शिल्लक राहिले नव्हते. ती मुलांना घेऊन वेगळी राहू शकली असती. निसर्गनियमाप्रमाणे मुलेही मोठी झाली असती. आयुष्यात सेटलही झाली असती. पण वाढत्या वयात त्यांच्या मनाचा झालेला कोंडमारा कधीच भरून निघाला नसता. वडिलांची जागा त्यांच्या आयुष्यात आणि मनात कायम रिकामीच राहिली असती आणि याची सावली त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्यात तशीच राहिली असती. नेहमीच मुलांना आई आणि वडील या दोघांचीही समान गरज असते. कोणी कोणाची जागा घेऊ शकत नाही. दुर्दैवाने ज्या मुलांचे वडील निधन पावले असतील किंवा काही कारणाने आई-वडील एकत्र नसतील, अशी मुले भविष्यात मनाने दुर्बळ होऊ शकतात. आई किंवा वडिलांशिवाय अनेक अडचणींना तोंड देत स्वतःचे अस्तित्व सिद्ध करणे खूप कठीण असते, अवघड असते. कुटुंब व्यवस्था ही चांगला समाज घडविण्याची मास्टरकी आहे. प्रतिमेने तिचे कर्तव्य केले. आता चूक का बरोबर हा ज्याचा त्याचा प्रश्न. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.